नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण ही दृश्य बघताय. आज चार डिसेंबर रात्रीच्या आता बारा वाजत आलेत, म्हणजे पाच डिसेंबर सुरू होईल आणि अचानक हा पाऊस सुरू झालेला आहे. गेले पंधरा मिनिटं पाऊस पडतोय आणि जर आपण बघितलं तर लोकांना छत्री आता काढावी लागते. कामावरनं घरी येणारे लोक हे सगळे या पावसामध्ये. गेले वीस पंधरा ते वीस मिनिटं नॉनस्टॉप पाऊस पडतोय आणि अवकाळी पाऊस आहे. खरं तर हे पावसाळी दिवस नाही आहेत, पावसाचा महिना नाही आहे, पण जर तुम्ही बघितलं तर हा अवकाळी असा पाऊस आहे, जोरदार पडतोय. चेनाराम चौधरी यांनी म्हटलंय, बारिश किधर हो रहा है? ये बारिश विरार में हो रहा है.
विरार ईस्टला लाईट गेली असं लोकांचं म्हणणं आहे. विरार पूर्वेला लाईट गेली आहे. कदाचित ह्या कुठे कुठे असा जर अवकाळी पाऊस पडला असेल, अचानक पाऊस पडल्यानंतर एम एस सी बीचे जी आपले विजेची सगळी वीज वितरण व्यवस्था असते त्याच्यावर जर पाऊस पडला तर मग लाईट जाण्याची शक्यता असते. त्यामुळे कदाचित लाईट गेली असेल तर मला माहीत नाही. संपत यांनी म्हटलंय की नाही आहे पाऊस, बोळींदला नाही आहे, पण आता इकडे मी ग्लोबल सिटीमध्ये आहे, तिकडे पाऊस आहे. आणि ग्लोबल सिटीतला पाऊस बोळींचे लोक, विरार ईस्टचे लोक, नालासोपाराचे लोक बघू शकतात. श्रीकांत शिंदेने म्हणजे आली लाईट. हो, या दिवसामध्ये लाईट येते जाते. श्रीकांत शिंदेने म्हटलं आणि पाऊस पण थांबला, लाईट आली आणि पाऊस पण थांबला. हा पाऊस अवकाळी पाऊस असाच असतो, हा एकदम काही मिनिटांसाठी काही तासांसाठी येतो पण नुकसान करून जातो. तर विक्की हेंड्रिक्स यांनी म्हणजे नालासोपाराला पाऊस नाही पडला. अक्कू सावंत यांनी म्हटलं ग्लोबलला नाही आहे. हे ग्लोबल सिटीमधले दृश्य आहेत, live आहे. संदीप वर्तक यांनी म्हटलं मयुरेश भाऊ आपल्या बातमीमुळे आम्हाला पावसाची बातमी कळली, धन्यवाद. धन्यवाद संदीप वर्तकजी, आपण एवढ्या रात्री पण live दृश्य बघताय. मनवेलपाडामध्ये पडला पाऊस. श्रीकांतने परत सांगितलं, कमेंट केली की मनवेलपाड्यात पाऊस पडला, बरोबर बारा वाजलेत रात्रीचे. मुनीर शेख यांनी म्हटलं अर्नाळा विभागात नाहीये. मुनीर शेख हे माझे चांगले ओळखीचे आहेत, नसेल अर्नाळ्यात पण ग्लोबल सिटीत पडतोय म्हणून आपण दृश्य दाखवतोय. पियुष दर्जी यांनी नाईस जॉब असं लिहिलंय. सी ए ट्रॅकिंग टेक मराठीने यशवंतनगर उद्या डॉक्टरकडे लाईन लावा आता, ऑटोमेशनने म्हटलंय. स्वप्नील कदम यांनी म्हटलंय आमच्या इथे पाऊस नाही आर टी ओला, म्हणजे ते कदाचित चंदनसार भागातले. विरार ईस्टला पण नाही पाऊस, लाईट जाऊन आली. मनीष सिंग इकडे पण कमी झाला पाऊस, बघा आता इथले दृश्य कमी होत आली आहेत. संदीप वर्धकजी धन्यवाद. आपल्यासारखे विरारमधले कमीत कमी एक सव्वा लाख लोक आहेत.
मोहसिन शेख यांनी म्हटलं विरार ईस्टला जोरदार पडला होता भाऊ. त्यांनी म्हटलं की विरार ईस्टला जोरदार पाऊस पडला. संजय यादव यांनी म्हटलं साहेब ट्रॅफिकचे काय विरारच्या. हो, आता उद्याचा शपथविधी होऊ द्या, नंतर आपण सगळं बघू, एक एक करून विषय सॉर्ट आउट करू. संकेश पाटील यांनी म्हटलं मौसम मस्ताना. हो, आता <laughs> बऱ्याच लोकांना आवडेल. चेतन शहाने म्हटलं साईनाथ नगर में बारिश है. तर स्क्रू बोळींजला पाऊस आहे का? ही दृश्य. आर्यन गोखले, तुम्हाला माहित नाही का सीएम कोण आहे? देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री. दामोदर शेट्टी यांनी म्हटलं thank you for the update Mayuresh भाऊ. रंजनाने म्हटलं विरार वेस्टला पाऊस पडत आहे. देवेन पांड्याने म्हटलं भाऊ तुम्ही जा. जे देवेन पांड्याने म्हटलं विमानतळाला तुम्ही जा, कारण तुम्ही हरलेले आहात. तुम्ही हरल्याचा आनंद तिकडे जाऊन जरूर साजरा करा. मार्शल जाधव आणि मयुरेश वाघ साहेब धन्यवाद, तुमच्यामुळे तर आम्हाला पावसाची नाही कोणतीही बातमी लगेच कळते. हो, पण ते हरलेल्या लोकांना काय अजून हरल्याचं दुःख सहन होत नाही का? अरे तुम्ही हरले जाता, मान्य करा ना. तुम्ही हरलेला आहात आणि हरणार आहात अजून. महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला हरायचं आहे तिसऱ्यांदा. लोकसभा हरले, विधानसभा हरले, आता महापालिकेला हरायचं आहे, त्यासाठी तयार राहा, बरोबर ना? वज्रश्री पाटील यांनी म्हटलं वेस्टला पाऊस पडतोय. राजकुमार सुतेकर यांनी म्हटलं विरार वेस्टला. विक्की हेंड्रिक्स म्हटलं, आर्यन गोखलेने म्हटलं हार पचवायला हिंमत लागते सर. मॉन्स्टर पालघरमध्ये पण आहे. तर ते जे कोणी आहेत ठीक आहे, जिंकणं हारणं माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, मी लोकांच्या सेवेला महत्त्व देतो. तर जे कोणी आहेत ज्याला आपण पाठिंबा दिला तो विधानसभेत जिंकला, लोकसभेत जिंकला, आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत पण आपण जिंकू, जिंकणार. मयुरेश चव्हाण यांनी म्हटले मयुरेश दादा तो पॉलिटिक्समध्ये यायलाच पाहिजे. ट्रेकिंग टेक मराठी महानगरपालिकेला पण तयार राहा, काम नाही केलं तर लोक घरी बसवतात. हो, बसवलंच पाहिजे. मयुरेश वाघने कामं केली गेल्या पाच वर्षात, गेल्या पंधरा वर्षामध्ये, गेल्या पाच वर्षात कोविड काळात. मी कधी कोणाला सांगितलं नाही की मी नगर नगरसेवक नाही आहे. जे नगरसेवक होते त्यांनी सांगितलं की आम्ही पदावर नाही आहेत. मोहसिन शेख यांनी म्हटले आपले मयुरेश भाऊ नगरपालिकेत यायला पाहिजे. संकेश पाटील यांनी म्हटले भाऊ आता आपल्या सगळ्या लोकांनी स्क्रू सलाम आहे तुमच्या कामाला, रात्रंदिवस फक्त लोकांसाठी तुम्ही अपडेट असतात. I am impress, thank you. थांबत आला पाऊस.
ऑटोमेशनने परत म्हटलंय the taking Marathi Mayuresh Trekking take Marathi Mayuresh भाऊ नगरपालिका नाही तर आमदार असायला हवे होते. बघा, जर तरला राजकारणात अर्थ नसतो. राजकारणात वेळेला महत्त्व असतं. कोण काय पदावर आहे, नगरसेवक होणार का महापौर होणार का आमदार होणार, ह्याला काय अर्थ नसतो. वज्रश्री पाटील ताई, तुमचे तुमच्यासारखे सुजाण नागरिक, सत्याला साथ देणारे नागरिक, तुमचे आशीर्वाद आहेत म्हणून मी काम करतो. सोशल वर्क पण करतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून पण लोकांपर्यंत पोहोचतो. आणि तुम्ही म्हणाला तुझ्यासारख्याची गरज आहे. खरंच तुमच्यासारखे लोक मला प्रोत्साहन देतात, साथ देतात, म्हणून मी दिवस रात्र काम करतो. आणि तुम्ही एक डोंगरपाड्यातलं काम सांगितलेलं माझा वज्रश्रीताई की जे डोंगरपाड्यातलं तुम्ही सांगितलं ते होणार होताना तुम्हाला दिसेल. ट्रेकिंग टेक मराठी यांनी म्हटलं तुमच्यासारखे आमदार वसई विरारमध्ये असते तर प्रश्न सुटले असते. आता जे आमदारांना आपण सपोर्ट केला आहे त्यांच्याकडनं आपण काम करून घेऊया. जरी मी असलो नसलो म्हणून काही कामं तर थांबवू शकत नाही ना. मी असलो तरच काम होणार असं नाही आहे. मी कामं करून घेणार, कारण मी सपोर्ट केलेला आहे त्यांना. माझी मतं सगळी मी बी जे पीच्या आमदारांना दिलेली आहेत, त्यामुळे कामं तर व्हा व्हायलाच पाहिजे, होणारच. हो. आचार्य उज्ज्वलाने म्हटलं आता लाईट आली, पाऊस थांबला. तर वज्रश्रीताईंनी उल्लेख केला गॅस लाईन. डोंगरपाड्यामध्ये ज्या जुन्या वस्तीमध्ये गॅस लाईन गेलेली नाही आहे, गॅस पाईपलाईन गेलेली नाही आहे, तर त्याच्यासाठी आपण करू. विशाल वैद्य एक नंबर वाघसाहेब. विशाल वैद्य मला वाटते आमचे विरार ईस्टमधले आहेत, तेच असतील विशाल वैद्य. तुम्ही सगळ्यांनी ही ताकद लावा की विरारच्या जर भल्यासाठी मी काम करत असेल तर मी जे जी मोहीम आता सुरू करेल त्याला प्रोत्साहन द्या. परिवर्तन घडलंय, राजकीय परिवर्तन घडलंय. रुफेल रॉड्रिग्ज यांनी म्हटले मयुरेश भाऊ अंडरग्राऊंड केबल इलेक्ट्रिसिटी कधी होणार? मयुरेश भाऊ एवढ्या रात्री उशिरा पण आपण लोकांना अपडेट पोहोचवत, सलाम. काय आता एवढे वर्ष आपण दिवस असो का रात्र आपण काम करत आलेलो आहे. आपल्यासाठी दिवस रात्र महत्त्वाची नाही, आपल्यासाठी लोकं महत्त्वाची आहेत, जनता महत्त्वाची आहे. आणि हा ग्लोबल सिटी भाग गेल्या तीन वर्षामध्ये मी काम करतोय. मयुरेश चव्हाण यांनी म्हटलं गॅस लाईन, रिक्षा मीटर, ट्रॅफिक सॉल्व्ह झाले पाहिजे. तुम्ही मयुरेश चव्हाण आणि विशाल वैद्य आणि वज्रश्रीताई तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा मयुरेश वाघ चोवीस तास लोकांमध्ये काम करतो आणि मला हे सगळे प्रश्न माहिती आहेत. आता मी बघा, उद्याचा शपथविधी होईल, अजून दोन तीन दिवस मी वाट बघेल. त्याच्यानंतर कसं मागे लागायचं आमदारांच्या, कसं काम करून घ्यायचं तुम्हाला दिसेल, काम होताना दिसणार. मी स्वतः याच्यामध्ये, कारण मी लोकांकडे मतं मागितलेली आहेत विरारमध्ये, त्यामुळे नक्की कामं करण्याचा प्रयत्न पूर्णपणे प्रामा प्रामाणिकपणे करू. आणि मनोज वाडकर यांनी म्हटलं, मयुरेश भाऊ तुम्ही नेहमी चांगले कामं करता. लोकांचा विश्वास आहे. बघा, मी तुम्हाला एक सांगतो, शंभर टक्के रिझल्ट मिळेल की नाही मला माहीत नाही, पण कामं होताना दिसतील. आणि गेले अनेक वर्ष माझ्याकडे कुठलं सत्तेचं पद आहे, आज तरी माझ्याकडे कुठलं सत्तेचं पद आहे, पण तुमच्या तुमच्या या मयुरेश भाऊकडे कोणतंच सत्तेचं पद नसताना मयुरेश भाऊ काम करताच आहेत ना. आज आपल्या सोबतीला आमदार आहेत, तिन्ही आमदार असतील. उद्यापासून ज्यावेळेला तुम्ही बघाल त्याला तिन्ही आमदार आपल्या सोबतीला असतील, आपल्या मदतीला असतील. आपण जो मुद्दा उचलू त्याच्या सोबतीला त्याला समर्थन द्यायला तिन्ही आमदार असतील. पण एवढे वर्ष कोण होतं, एवढे वर्ष कोणी नव्हतं. त्यामुळे एक नंबर बोलतात भाऊ, तुम्हाला काही पोझिशन असलं असलं तुम्ही काम करता. दामोदर शेट्टी यांनी म्हटलंय, रोनक यांनी परत म्हटलंय, भाऊ you are doing an amazing job, your dedication. हे ॲक्च्युली चॅटिंगमध्ये लगेच जातं, चष्मा घालायला लागेल मला.
पाच पाच.
असो, लोकांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहेत आणि हेच सगळ्यात मोठे इन्स्पिरेशन आहे, हे सगळ्यात मोठी ताकद आहे की लोक आपल्या पाठीशी आहेत. त्यामुळे रौनक यांनी आपल्याला ॲप्रिशिएट केलेलं आहे. खूप लोक लाईव्ह बघतायत, पण सगळेच लोक कमेंट करू शकत नाहीत. लोक बघतात पण लोक रिॲक्ट होतातच असं नाही. तर शेवटी लोकांचं प्रेम महत्त्वाचं आहे, लोकांचे आशीर्वाद महत्त्वाचे आहेत. आणि हे जनता जनार्दनाचे आशीर्वाद, जनता ज जनार्दनाचं प्रेम, मायबाप जनतेचं प्रेम हेच सगळ्यात महत्व महत्त्वाचं आहे. आमदारकी, नगरसेवक, कुठलं पद हे तर आहेच, ठीक आहे, हे ओघाने येईल, नशिबात असेल तर मिळेल, पण हे लोकांचं प्रेम हे अद्भुत आहे. त्यामुळे कोणी अंडरग्राऊंड केबलबद्दल बोलतंय, आता हे फक्त पावसाचा लाईव्ह आहे, आपण अंडरग्राऊंड केबल पण करू आणि सगळ्या गोष्टी करू. आपल्या सगळ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद ठेवा. चौदा मिनटं झालेले आहेत लाईव्हला मी येऊन. उद्या परत लाईव्ह येईल. खूप प्रश्न आहेत, खूप काही बोलायचं आहे मला. सगळ्या गोष्टींबद्दल मी माझं भूमिका मांडेल, बोलेल. आपण आशीर्वाद ठेवा. I N production याने म्हटलं, नमस्कार मयुरेश भाऊ, कसे आहात तुम्ही? संदीप वर्तक याने, मयुरेश भाऊ आपल्या विरार बोळीमध्ये सी एन जी पंपासाठी सहकार्य करा, सगळं काही होईल, थांबा. तुम्ही मला व्हॉट्सॲपला पाठवा eight eight zero six seven nine double one double one. तुम्ही विश्वास ठेवा, पाण्याचं एवढं मोठं आंदोलन आपण केलं, तुम्ही विश्वास ठेवा, सगळ्या गोष्टी होतील. सांगा, हळूहळू करून होणार, शंभर टक्के होणार. माझ्यावर विश्वास ठेवा, बस एवढंच सांगेल. विश्वास ठेवा आणि मी तुमच्या सो तुमच्या चोवीस तास सोबतीला आहे, राहणार आणि मी जे काय असेल ते अपडेट देत राहणार. कारण मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता आहे, तुमच्यातलाच एक सामान्य नागरिक आहे. मी काही वेगळा कोणी असा स्वतःला मानत नाही. मी एक सर्वसामान्य विरारकर आहे. तुमचा भाऊ असेल लाडका सगळ्यांचा. त्यामुळे संजय किरकिरा याने म्हटले वैतरणा दहिसर भागातला विरार पूर्वपट्टी भागातल्या लाईटचा प्रश्न त्याने मांडलाय. सगळ्या गोष्टी होतील, आज मी उत्तर देत नाही तुम्हाला. उद्या मी परत live येईल. आता पाऊस थांबलेला आहे, मी पण माझ्या घरी जातो. सगळ्यांना उद्या मी live येईल तेव्हा आपण live परत या. आपल्या काय प्रश्न असेल, समस्या असेल मांडा. Eight eight zero six seven nine double one double one हा माझा नंबर आहे, याच्यावर आपण आपल्या समस्या मांडू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.